नमस्कार मित्रांनो, इयत्ता पाचवी, आपण असे घडलो, परिसर अभ्यास भाग दोन, पाठ दहावा, ऐतिहासिक काळ. या पाठाचा आज आपल्याला स्वाध्याय पाहायचा आहे. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. आकडा अ, नवाश्मयुगीन संस्कृतीचा विकास कोठे झाला? उत्तर, नवाश्मयुगीन संस्कृतीचा विकास नद्यांच्या काठी झाला. पुढील प्रश्न, हडप्पा संस्कृतीचे कारागीर कोणत्या वस्तू बनवण्यात कुशल होते? उत्तर, दगडांपासून बनवलेले मणी आणि कासे या धातूच्या वस्तू बनवण्यात कुशल होते. पुढील प्रश्न, थोडक्यात उत्तरे लिहा. हडप्पा संस्कृतीच्या नगरांची रचना कोणत्या प्रकारची होती? उत्तर, नगरातील रस्ते एकमेकांना समांतर आणि काटकोनात छेदणारे होते. चौकोनी जागेत प्रशस्त घरे, धान्याची कोठारे बांधलेली असत. सांडपाणी वाहून नेण्यासाठी झाकलेली गटारे, घरोघरी स्नानगृहे, विहिरी व शौचालये होती. नगराचे दोन ते चार स्वतंत्र विभाग असत व प्रत्येक विभागाला स्वतंत्र तटबंदी असे. पुढील प्रश्न, नाईल नदीच्या काठची जमीन अत्यंत सुपीक का झाली? उत्तर, नाईल नदीला दरवर्षी पावसाळ्यात पूर येतो. हा पूर नदीच्या काठावर गाळ आणून टाकतो. हजारो वर्षापासून वाहून आणलेल्या या गाळामुळे नाईल नदीच्या काठची जमीन अत्यंत सुपीक झाली आहे. पुढील प्रश्न, पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. या ठिकाणी हे चित्र दिलेलं आहे. मध्यभागी लिहिलं आहे पहा, नदी काठच्या संस्कृती. वरच्या बाजूला होयांग हो, उजव्या बाजूला इजिप्त, खालच्या बाजूला मेसोपोटेमिया आणि डाव्या बाजूला सिंधू. ही सर्व नद्यांची नावं आहेत. आणि आता या नद्यांच्या काठच्या संस्कृती कोणत्या आहेत ते आपण पाहूया. पहिल्यांदा पहा होयांग हो. या ठिकाणी नकाशात पण तुम्ही पाहू शकता होयांग हो चीन देश. पुढं इजिप्त, नाईल नदी, त्याच्या पुढे मेसोपोटेमिया, टायग्रिस व युफ्रेटिस आणि सिंधू भारत. तर अशा पद्धतीनं हे संकल्पना चित्र तुम्हाला पूर्ण करायचं आहे. तर मुलांना, या ठिकाणी स्वाध्याय संपलेला आहे. स्वाध्याय आवडला असेल तर लाईक करा, माझा चॅनल सबस्क्राईब करा. आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.